घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या वीस ऑगस्टच्या भागामध्ये इकडे नानासाहेब रडत बसलेले असतात. तेवढ्यात तिकडे जानकी येते. नाना, नाना काय झालं, काय इतके स्वतःला त्रास करून घेताय? नाना म्हणतात, जानकी त्रास नको करू तर काय करू? आपल्या तरणाट्या पोराला ह्या अशा अवस्थेमध्ये बघायला कोणत्या बापाला आवडेल? किती मोठं दुःख आहे माझं आणि या दुःखातून कसा बाहेर येणार आहे मला माहीत नाही आहे. आणि हे सगळे सणवार सुमित्रा साजरा करते आणि तिला असं वाटतंय की या सगळ्यामुळे दुःख माझं कमी होईल किंवा दुःखाची हे कमी होईल तीव्रता, असं अजिबात नाहीये. दुःखाची तीव्रता या सगळ्यामुळे बिलकुल कमी होणार नाहीये. उलट मला सारंगची माझ्या आता कमी जास्त जाणवणार आहे. हा म्हणजे कसं आहे माहिती आहे का, मूळ आपलं कसंही असलं ना तरी ते आई वडिलांना प्रिय असतं. लग्न झाल्यापासून सारंग बदलला होता, बायकोच्या तालावरती नाचत होता, बायको जे म्हणेल ते करत होता. पण माझा पोरगा माझा पोरगा वाईट नव्हता, मनाने खूप चांगला होता. हा शिक्षणामध्ये त्याला आता एवढी गती नव्हती किंवा शिक्षणामध्ये त्याला एवढा इंटरेस्ट नव्हता. हा पण काळ्या मातीमध्ये अगदी राब राब राबायचा, तिचं सोनं करायचा. अशा मुलाला माझ्या आता का बरं इकडे देवाने हिरावून घेतलंय? यावरती आता इकडे जानकी विचार करायला लागते, नाना तुमच्या आणि आईंच्या डोळ्यामध्ये पाणी आणणाऱ्या या ऐश्वर्याला मी सोडणार नाहीये. म्हणजे मुळातच मुळातच या ऐश्वर्यामुळे आज आपल्या कुटुंबावरती ही परिस्थिती आलेली आहे. आज आपल्याला नाटक करायला या ऐश्वर्यामुळेच लागतं आहे आणि या ऐश्वर्याला मी बिलकुल सोडणार नाहीये. तिला जोपर्यंत धडा शिकवत नाहीये तोपर्यंत मी तिला सोडणार नाहीये आणि तुमच्यासमोर सारंग भाऊजींना मी आणणार आहे. मी आत्ता तुम्हाला सत्य सांगू शकत नाहीये, कारण सारंग भाऊजींचं सत्य आत्ता कळलं तर पुढचा प्लॅन फेल होऊन जाईल. असं म्हणत असताना इकडे नाना खूप अस्वस्थ असतात आणि त्याच वेळेला तिकडे आता गुलाब येतो. वहिनी साहेब, वहिनी साहेब असं म्हणत गुलाब आता जानकीला आवाज द्यायला लागतो. ज्या वेळेला गुलाब जानकीला आवाज देत असतो त्यावेळेला त्याच्यासोबत अनेक फुलवाले आलेले असतात आणि त्याच्यामध्ये सारंग पण असतो. त्यावरती गुलाब सांगायला लागतो, वहिनी साहेब अहो हे बघा, हे लोक आलेली आहेत म्हणजे आपलं डेकोरेशन करण्यासाठी, आपलं डेकोरेशन करण्यासाठी या लोकांना बोलवलं होतं ना, तर ती लोक डेकोरेशन करण्यासाठी आलेली आहेत. असं म्हटल्यावरती आता इकडे जानकी बघते, त्याच्यामध्ये सारंग सुद्धा असतो आणि सारंग नानांकडे पाहत असतो. नाना आता सारंगकडे पाहतात पण ते काही सारंगला ओळखू शकत नाहीत. मग आता जानकीला खूपच आनंद होतो आणि जानकी सांगायला लागते, हो ठीक आहे, तुम्ही सगळं डेकोरेशन करायला घ्या. आणि त्यानंतर ती आता सारंगकडे पाहते आणि गोड हसते. सारंगला सुद्धा कधी एकदा या डेकोरेशनच्या निमित्ताने आता इकडे एकदा आईची भेट होते असं झालेलं असतं आणि त्याचमुळे त्याचमुळे आता इकडे तो खूप खुश असतो. तोपर्यंत जानकी त्याला नजरेने जरा धीर धरा असं म्हणायला लागते. इकडे तोपर्यंत आजी आता इकडे खोलीत झोपलेली असते ऐश्वर्याच्या. ती ऐश्वर्याला सकाळी सकाळी उठवते. ऐश्वर्या म्हणते, आजी काय चाललंय तुमचं? यावरती आजी म्हणते, अगं असं काय करतेस, गणेशोत्सवाची तयारी धूमधडाक्यात चालू आहे, चल हे कानामध्ये कापसाचे बोळे घालून कसली बसतेस, चल लवकर बाहेर. असं म्हटल्यावर ती ऐश्वर्या चिडते, काय गणेशोत्सव? इकडे माझ्या नवऱ्याचे आत्ता आत्ताशी विधी झालेत कुठे आणि लगेच ह्यांना गणेशोत्सव करायचं सुचतं कसं? नाही नाही आजी, हे काही शक्य नाहीये, मी हे गणेशोत्सव करू देणार नाहीये. यावरती आजी म्हणते, गुंडे अगं या घरामध्ये छानपैकी आनंदाचं वातावरण राहावं ना यासाठी गणेशोत्सव करायचं चाललंय. असं म्हटल्यावरती इकडे आता ऐश्वर्या चिडते आणि हा गणेशोत्सव मी होऊ देणार नाहीये. उगाचच रँडमली काहीतरी सारंग चरणाचं दुःख नसतं ना काही असतं ना काही, पण तरी सुद्धा उगाचच या सगळ्यामध्ये आता बोलावं त्यासाठी ती म्हणजे तिला आता हे उत्सव नाही करायचा, म्हणजे मी किती बोलेल ते सगळं ह्या घरात चालतं हे दाखवण्यासाठी या घरात हा उत्सव होणार नाही असं आता आरडाओरडा करत ती सांगायला खाली येते. इकडे सगळ्यांची गणेशोत्सवाची तयारी चालू असते आणि त्यानंतर मग आता सारंग उत्सुक असतो आपल्या आईला भेटायला, पण त्याच वेळेला वरतून आता जोराजोरात आवाज येतो, काय चाललंय हे सगळं, थांबवा हे सगळं, हे सगळं मला न विचारल्याशिवाय का करताय? गणेशोत्सव करायला तुम्हाला काहीच नाही वाटत आहे का? माझ्या नवऱ्याचं आत्ता कुठे हे झालेलं आहे आणि तुम्ही तुम्ही आनंदोत्सव साजरा करताय? नाही नाही, हे मी अजिबात घडवू देणार नाहीये. यावरती मग जानकी म्हणते, हे बघ सारंग भाऊजींना गणेशोत्सव किती आवडायचा ही गोष्ट आपल्याला माहिती आहे ना, आणि त्यासाठी त्यांच्या आवडीनिवडीसाठी आपण हे सगळं करतोय जेणेकरून सारंग भाऊजी आपल्यातच आहेत असं वाटेल. यावरती ऐश्वर्या म्हणते, बास्कर जानकी तुझी नाटकं तुझी नाटकं मला काही कळत नाहीत का? माझ्या नवऱ्याचं हे समोर करून तुला आता या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत ना, मला कळतंय सगळं, तू काय करण्याचा प्रयत्न करतेस ते. जानकी म्हणते, हे बघ ऐश्वर्या असं काही नाहीये. तितक्यात तिथे सुमित्रा येते आणि ऐश्वर्या अगं मीच तर हे सगळं करण्यासाठी सांगितलं होतं, म्हणजे मला असं वाटलं की माझा सारंग या सगळ्यामध्ये रमायचा, मग कदाचित हे सगळं केल्यामुळे त्याला आता बरं वाटेल आणि म्हणूनच मी हे सगळं करायला सांगितलं होतं. यावरती ऐश्वर्या म्हणते, आई माझ्या सारंगची आत्ता कुठे अस्थि थंड झालेल्या आहेत आणि मी मी त्यांना विसरून हे सगळं करू? आणि जानकी तुला काय ग, तू या सगळ्यामध्ये आता सवाष्ण म्हणून मिरवशील, आरती पूजा सगळं हे करताना तू सवाष्ण म्हणून मिरवशील आणि माझं काय, मी आता इकडे मागे मागे उभी राहू का, माझ्या सारंगच्या दुःखामध्ये झुरत राहू का? हे ते काही नाहीये, या घरात गणपती येणार नाही म्हणजे नाही. आणि आई तुमच्याकडून तरी मला ही अपेक्षा नव्हती, तुम्ही इतक्या इनसेन्सिटिव्ह असाल असं मला वाटलं नव्हतं. त्यावरती जानकी पेटून उठते, ऐश्वर्या काय बोलतेस तू? यावरती ऐश्वर्या सांगते, काय चुकीचं बोलतेय मी, माझा नवरा गेलाय आणि इकडे तुम्हाला काहीच पडलेलं नाहीये. यावरती जानकी सांगायला लागते, अगं असं काय करतेस, आईंचा हेतू शुद्ध होता, आईंनी हे सगळं सारंग भाऊजींना आवडायचं त्याच कारणासाठी ठेवलेलं होतं.
मग मग तू असं कसं बोलू शकतेस? असं म्हणत ती आता जानकी ऐश्वर्याला चांगलीच फटकारते. ऐश्वर्या म्हणते, तू गप्प बस, तुला म्हटलं ना मला इकडे आता इकडे विधवा म्हणून राहायचं आहे आणि त्यासाठी मी नाही गणपतीचं हे सगळं करू शकत. हे सारंगला आवडलं असतं का? तुम्ही आता तुमच्या दृष्टीने विचार करताय, माझ्या बाजूने विचार करायला तुम्हाला वेळ सुद्धा नाहीये कुणाला. असं म्हणत असताना ती आता सांगते, मी म्हटलं ना की नाही होणार हा गणेशोत्सव, तर बिलकुल हा गणेशोत्सव होणार नाही म्हणजे नाही. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सुमित्रा सांगायला लागते, ठीक आहे, मला तर वाटलं होतं की ह्या उत्सवामुळे सारंगला चांगलं वाटेल आणि म्हणून म्हणून आता मी हा उत्सव करायचं ठरवलं होतं, पण जर का तुझी इच्छा आहे, तुला असं वाटतंय की नाही आपण हे करू नये, तर मात्र मी हे बिलकुल करणार नाहीये. तुझी इच्छा नसेल तर आपण हा प्रोग्राम रद्द करूया. ठीक आहे जानकी, यावेळेला गणपती नको बसवूया. असं म्हणत सुमित्रा आता इकडे जानकीला गणपती नाही बसवायचा हे ठामपणे सांगते. सारंगला इकडे खूपच दुःख होतं. सारंगला कळतच नाही की कशा प्रकारे आता या ऐश्वर्याने काय सगळं करून ठेवलंय. चांगला गणेशोत्सवाचा हे झाला असता मी आईला भेटलो असतो. असं म्हटल्यावरती आता इकडे सुमित्राने गणेशोत्सवाचा प्लॅनिंगच कॅन्सल केल्यामुळे मग सारंग सटपटतो, काय करायचं त्याला काही कळत नसतं, कशा पद्धतीने आईची भेट घेऊ त्याला कळत नसतं आणि त्यानंतर मग तो बाहेर निघून जातो. इकडे ऐश्वर्या मनात विचार करत असते, काही नाहीये, मी फक्त जे बोलेन ते ह्या घरात झालं पाहिजे आणि म्हणून म्हणून मी हे सगळं केलेलं आहे. कुणीही माझ्या मर्जीविरुद्ध या घरात वागलं तर गाठ माझ्याशी आहे. असं म्हणत ऐश्वर्याने उगाचच आपला इगो सॅटिस्फाय करण्यासाठी हे सगळं केलेलं असतं. पण इकडे सारंग चिडतो, काय गरज होती ऐश्वर्याला हे सगळं बंद करण्याची? म्हणजे मी आज आईंना भेटणार होतो ना, आईला भेटून आता इकडे मी तिला सगळं सांगणार होतो ना, मग मग ह्या ऐश्वर्याने का असं केलं? नको ते उद्योग करायची हिला काय गरज पडले? असं म्हटल्यावरती मग आता स- इकडे सा ऋषिकेश सांगायला लागतो, त्या ऐश्वर्या कधी काय कुठे कसं करेल ना हे आपण काहीच सांगू शकत नाहीये. यावरती सारंग म्हणतो, नाही नाही, पण मी आत्ताच्या आत्ता आतमध्ये जाणार, आईला भेटणार आणि त्याशिवाय आता इकडे मी बाहेर नाही येणार. त्यावरती मग जानकी येते आणि काय करताय भाऊजी, आत्ता तुम्ही जर का आत गेलात तर आत्तापर्यंत जो काही प्लॅन घडवून आणलाय, आत्तापर्यंत जी काही आता आपण म्हणजे या सगळ्यामध्ये आपण जर का आईंना आत्तापर्यंत सगळं खोटं सांगितलंय तर तुम्ही एका गोष्टीमुळे सगळं सगळं आता बरबाद करून बसाल. हे बघा, घाई करू नका. यावरती मग आता लगेचच इकडे सारंग सांगायला लागतो, पण वहिनी. यावरती आता इकडे जानकी सांगायला लागते, तुम्ही चिंता करू नका, तुमची आणि आईंची भेट होणार. सारंग म्हणतो, हे बघ, मला काय वाटतं माहितीये का, मी एक काम करतो, मी ना ताबडतोब आता इकडे आईला कॉल करतो, कॉल करून मी तिला सगळं सगळं खरं सांगतो, या ऐश्वर्याची नाटकं या ऐश्वर्याची नाटकं सगळी सांगतो आणि बाकी सगळं सगळं आता बोलतो. यावरती मग आता इकडे जानकी सांगायला लागते, हे बघा तुम्ही फोन केलात ना तर फोनवरती अजिबात काहीही आपल्याला नीट सांगता येणार नाहीये. म्हणजे कसं आहे, हा फोन केलात तर काय होईल, आईंना विश्वास बसेल का? त्यामुळे तुम्ही आज जाऊन आता आईंना सगळं सत्य सांगणं गरजेचं आहे आणि ते पण फोनवरती नाही आणि ते पण बाहेर नाही, तर आपल्याच घरात तुम्ही आईंना भेटणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे मी जे सांगेन ते जरा ऐका, उगाचच आदताईपणा करू नका. सारंग म्हणतोय पण पण या सगळ्यामध्ये जर का ऐश्वर्याने आईला पूर्णपणे सांगितलेलं आहे की हे करायचंच नाहीये तर कसं काय होणार आहे? जानकी म्हणते त्याची चिंता करू नका, मी आहे ना, मी तुम्हाला बरोबररित्या आतमध्ये नेऊन आणेन. माझ्याकडे एक प्लॅन आहे. अवंतिका चल आपण हा प्लॅन वर्कआउट करायचा आणि बरोबर त्या आता ऐश्वर्याला उल्लू बनवायचं. जानकी खूपच कॉन्फिडंट दिसत असते. अवंतिकाला घेऊन आता ती या सगळ्यामध्ये आतमध्ये येऊन ऐश्वर्याला उल्लू बनवण्याचं काम करणार असते. बरं हे सगळं चालू असताना आजी येते आणि गुंडे अगदी बरोबर केलंस तू, म्हणजे या घरात अजूनही तुझीच वट चालते ही गोष्ट तू सिद्ध केलेली आहेस आणि ही गोष्ट सिद्ध करून तू आता स्वतःला सिद्ध केलेलं आहेस. बरं झालं या लोकांच्या नाकावर टिचून तू दाखवलंस की तू जे काही बोलशील ना ती गोष्ट इथे प्रमाण आहे. असं म्हटल्यावर ती ऐश्वर्या म्हणते आजी अहो असं सगळं मला काही दाखवायचं नव्हतं, मला फक्त माझा सारंग गेलाय आणि यांची मजामस्ती बघवली नाही म्हणून मी सगळं बोलले. असं म्हणत नाटकी ऐश्वर्या नाटकी आजीला सगळी नाटकं करून दाखवत असते. तोपर्यंत या दोघींचा ड्रामा आता सुरू होतो. या दोघीजणी ऐश्वर्याला धडा शिकवण्यासाठी आता खूप मोठं प्लॅनिंग करतात. इकडे तोपर्यंत चांदीची भांड्यामधलं एक भांडं मुद्दाम जानकी आपटते जेणेकरून ऐश्वर्याचं लक्ष आता तिकडे जावं आणि ऐश्वर्याने हे सगळं पाहावं. ज्या वेळेला आता इकडे ऐश्वर्या भांड्यांच्या आवाजाने खाली पाहते त्यावेळेला अवंतिका सांगायला लागते, वहिनी वहिनी काय झालं, ही सगळी भांडी काय करताय? यावरती मग आता जानकी सांगायला लागते, अगं काही नाही, सगळी भांडी उचलून ठेवायला पाहिजेत ना, त्यासाठी उचलून ठेवते. म्हणजे आपण ना ज्या वेळेला गणेशोत्सव असतो ना त्यावेळेला ही सगळी भांडी काढतो. पण काय आता या ऐश्वर्यामुळे आता इकडे हा गणेशोत्सव होणारच नाहीये. जर ऐश्वर्यामुळे गणेशोत्सव होणार नाहीये तर आता ही भांडी काढून काय काम आहे? असं म्हटल्यावरती मग मात्र आता लगेचच इकडे हा आवाज भांड्यांचा आलेला असतो आणि त्यामुळे भांड्यांचा आवाज आल्यामुळे ऐश्वर्या आणि आजी खिडकीत येतात आणि कान टवकारून ऐकायला लागतात. त्यावरती मग आता इकडे ऐश्वर्या ऐश्वर्याला ऐकू जाईल अशा आवाजामध्ये दोघींचं कन्व्हर्सेशन सुरू असतं आणि त्यावरती जानकी सांगते, कसं आहे ना, ऐश्वर्याने खरं तर हे करून तिच्याच पायावरती धोंडा मारून घेतलाय. म्हणजे म्हणतात ना विनाशकाले विपरीत बुद्धी, तशी ऐश्वर्याची गती झालेली आहे. त्यावरती मग आता अवंतिका सांगायला लागते, तर काय तिला ना या बाबतीमध्ये माहितीच नाही आहे की तिने काय केलेलं आहे ते. तिला मुळातच तिला मुळातच या गोष्टी कळलेल्याच नाही आहेत. असं म्हटल्यावरती मग आता इकडे जानकी सांगायला लागते, आईंच्या भावना दुखावून तिने आता आई तिच्यासाठी किती करतात, तिची प्रत्येक गोष्ट आई ऐकतात, पण पण आईंच्या भावना दुखावून तिने काय केलं, तिने उलट स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतलाय. आईंचं मन दुखावलंय. ज्या आईंना तिने पूजायला पाहिजे होतं त्यांचं मन दुखावून तिने बरोबर नाही केलेलं आहे आणि त्यामुळे त्याची शिक्षा तिला मिळणारच. मुळातच कसं आहे, जर का हा गणेशोत्सव झाला असता तर सारंग भाऊजींच्या आत्म्याला सुद्धा शांती मिळाली असती, कारण त्यांना त्यांना हे सगळं आवडायचं. पण ऐश्वर्याने हे करून चांगलं नाही केलं आणि मुळातच आईंचं सुद्धा मन दुखावलंय. हा गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता असतो, त्यामुळे आपल्या घरामधली सगळी विघ्न हरून गेली असती. पण ऐश्वर्याने असं केलं नाही. तिला तिच्या आयुष्यातली विघ्न हरवायचीच नसतील ना, आणि त्यामुळे त्यामुळे आता इकडे तिने जे काही केलंय ना त्यावरती तिचाच नुकसान होणार आहे. हा गणपती बाप्पा सगळ्यांचा न्याय करतो, तिचा सुद्धा न्याय करणार आहे. तू चिंता करू नकोस. तिने गणपती बाप्पाचा उत्सव कॅन्सल केलाय ना, ठीक आहे, तिला तिच्या पापाची शिक्षा बाप्पाच मिळवून देणार असं आता ती म्हणायला लागते. तोपर्यंत हे सगळं ऐश्वर्या ऐकत असते आणि ऐश्वर्या थोडीशी सटपटते. म्हणजे ही जानकी बोलते ते खरं आहे का, माझ्याकडून काही चुका झाल्यात का? आणि त्याच वेळेला त्याच वेळेला मग आता इकडे सांगायला लागते जानकी, कसं आहे ना, म्हणजे आई सुद्धा आता थोडेसे नाराज होणारच ना आणि ऐश्वर्यावरती ही नाराजी व्यक्त करणारच, पण तिला ते कुठे कळतंय. जाऊ दे, बरंच झालं. एका अर्थाने आईंचे सुद्धा डोळे उघडतील की ही ही आता आपल्या घरामध्ये कशी विघ्न आणते ते. ऐश्वर्या विचार करते, नाही नाही, सुमित्रा हा माझा पत्ता आहे, सुमित्रा हा पत्ता मी अजिबात माझ्या हातातून घालवू शकत नाहीये आणि त्यासाठी सुमित्राचं मन जपणं मला गरजेचं आहे. असा विचार करत असताना इकडे आता तोपर्यंत आजी म्हणते, जानकी काही चुकीचं बोलत नाहीये, म्हणजे हा न विघ्नहर्ता आहे आणि तू जर का हे असं कॅन्सल करतेस ना तर तुझ्यावरती पण काही विघ्न येऊ शकतात. आणि जानकी म्हणते ते मला पटतंय हा. यावरती ऐश्वर्या म्हणते, आजी अहो तुम्ही किती डबल डोलकी आहात, म्हणजे आत्ता तर तुम्ही माझं कौतुक करत होतात ना की मी हा प्रोग्राम कॅन्सल केला ते कसं योग्य आहे, लगेचच फिरलात आणि आत्ता आत्ता त्या जानकीचं कौतुक करताय. असं म्हटल्यावर ती आजी म्हणते, हे बघ, त्या त्या वेळेला मला जे काही योग्य वाटतं ना ते सगळं मी करते. मला आता योग्य वाटते की जानकी जे बोलते ते, कारण सुमित्राचं मन दुखावून तू चांगलं केलेलं नाहीयेस. असं म्हटल्यावर ती मग आता ऐश्वर्या विचार करते, नाही नाही, काही झालं तरी सुद्धा मला आईंचं मन पुन्हा जिंकायला पाहिजे. इकडे आता सारंग विचार करत असतो, काय झालं असेल, या दोघींचं प्लॅनिंग यशस्वी झालं असेल का, या दोघींनी आता इकडे ऐश्वर्याला मूर्ख बनवण्यामध्ये यश आलं असेल का, हा विचार चालू असताना या दोघी काम फत्ते करून आता बाहेर पोहोचतात. इकडे ऋषिकेश सांगत असतो, सारंग तू चिंता करू नकोस, हे बघ त्या ऐश्वर्याला धडा शिकवल्याशिवाय आपण गप्प बसायचं नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा त्या ऐश्वर्याला धडा हा शिकवायचाच.
असं म्हटल्यावरती मग आता हे सगळे सज्ज झालेले असताना जानकी आणि अवंतिका येते आणि तुम्ही चिंता करू नका, वहिनींनी जो काही प्लॅन केला होता ना तो प्लॅन शंभर टक्के वर्कआउट झालेला आहे. बरोबर ऐश्वर्या आमच्या जाळ्यामध्ये अडकलेली आहे आणि आत्ता ती आईकडे जाऊन गणेशोत्सव साजरा करायचा ही गोष्ट आता बोलेल आणि त्यानंतर मग सारंग भाऊजी चिंता करू नका, मग तुम्हाला आतमध्ये जाण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. आणि तसंच घडत असतं. इकडे ऐश्वर्या सुमित्राकडे आलेली असते. सुमित्राकडे आल्यावरती ती म्हणते, आई खरं तर मला माफ करा, म्हणजे ना माझ्या डोक्यात काही गोष्टी आल्याच नाहीत. मला असं फक्त इतकंच वाटत होतं की काहीही झालं तरीसुद्धा म्हणजे माझे सारंग गेलेले आहेत आणि सारंग गेल्यावरती तुम्ही आता हा सगळा गणेशोत्सव आनंदासाठी साजरा करताय, पण मला कुठेतरी समजलंय की हे सगळं तुम्ही सारंगसाठी करत आहात आणि त्यामुळे त्यामुळे आता इकडे मी तुम्हाला विरोध केला होता त्यासाठी मी तुमची माफी मागते आणि आता पुन्हा आपण एकदा हे करूया असं मी तुम्हाला विनंती करते. म्हणजे आपण ना गणेशोत्सवाचा प्रोग्राम पुन्हा साजरा करूया असं मला वाटतं. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते सुमित्रा, बरं झालं ऐश्वर्या तुला कळलं, पण यापुढे सुद्धा तुला त्रास होईल अशी कोणतीही गोष्ट मी करणार नाहीये, तुला त्रास होईल असं काहीही वागणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता ऐश्वर्या सांगायला लागते, आई खरं सांगू का, तर ठीक आहे, मी तुमच्यासाठी हे सगळं करायला तयार आहे. आणि त्यानंतर मग आता लगेचच इकडे सांगायला लागते ऐश्वर्या की आपण गणेशोत्सव करूया. आणि त्यानंतर ती आता सुमित्राला बाटलीमध्ये उतरवलं म्हणून खुश असते आणि ती विचार करते, या मूर्ख सुमित्राला आता इकडे काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा मी आता मूर्ख बनवू शकते आणि या घरावरती राज्य करते. या बाईला दुखवून चालणार नाहीये, हिला दुखवलं तर आता माझी घरामधली स्थान डळमळीत होईल, म्हणून हिला सोबतच घेऊन चालायला पाहिजे. ठीक आहे, हिला गणेशोत्सव करायचा आहे तर करू दे. यावरती मग आता सुमित्रा म्हणते, सुमित्रा सांगायला लागते की म्हणजे ठीक आहे ऐश्वर्या, तू म्हणतेस ना तर मी आता हे सगळं करते. मी पुन्हा एकदा सगळ्यांना सांगायला लागते की आपल्याकडे गणेशोत्सव होणार आहे. असं म्हटल्यावर ती ऐश्वर्या विचार करते, कर ग कर, तुला जे काही करायचं आहे ते कर, मी माझ्या पद्धतीने बरोबर प्लॅनिंग केलेलं आहे. इकडे तोपर्यंत हे चौघजणं बोलत बसलेले असताना आता इकडे सारंग आतमध्ये कसा जाणार, आईला कसं भेटणार आणि हे सगळं कसं होणार याची चर्चा चालू असताना अचानकपणे सारंग तिकडून गायब होतो. ज्या वेळेला सारंग तिकडून गायब होतो कुणालाच काही कळत नाही, सगळेजण इकडे तिकडे पाहायला लागतात. आत्ता तर सारंग इथे होता, गेला कुठे सारंग, सारंग कुठे आहेस तू, असं म्हणत आता इकडे सारंगला शोधायला लागतात. तोपर्यंत आता इकडे ऋषिकेश म्हणतो, काय सारंग गेला नसेल ना आतमध्ये, असं म्हणत ऋषिकेश आतमध्ये येतो आणि त्यावेळेला इकडे तिकडे पाहायला लागतो, सारंग कुठे आहे, सारंग कुठे आहे, सारंग कुठे आहे आणि सारंग कुठे आहे हे बघत असताना आता इकडे सारंग पोहोचलेला असतो सुमित्राकडे. सुमित्रा सारंगचा फोटो घेऊन उभी असते आणि सारंगचा फोटो घेऊन उभी असताना सुमित्राला सारंगची छबी त्या फोटोमध्ये दिसते. ज्या वेळेला ती दिसते ती मागे वळून पाहते, आता सारंग सुमित्राच्या भेटीला आलाय. सारंग सुमित्राला सगळं सत्य कसं सांगणार आणि यावरती ऐश्वर्याची, नालायक ऐश्वर्याची सगळी कारस्थानं कशी उघडकीला येणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.